नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत. संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. मलकापूर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय व विकास पुरुष आमदार श्री राजेश पंडितरावजी एकडे यांच्या हस्ते विविध ठिकाणी भूमिपूजन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. पाच वर्षाआधी बोललो होतो, मतदारसंघातील कुणावरही पश्चातापाची वेळ येऊ देणार नाही अन मला तसा विश्वासही आहे की जे बोललो तेच केलं, किंबहुना जे बोललो ते केलं नाही असं कधी झालं नाही आणि भविष्यातही होणार नाही. ही पाच वर्ष तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवला, त्या विश्वासाला आम्ही तडा जाऊ दिला नाही. त्यामुळे येत्या निवडणुकीतही असाच विश्वास माझ्यावर कायम असू द्या असे आवाहन करीत भविष्यातही मी या मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासाला केंद्रबिंदू मानेल अशी ग्वाही दिली. आपल्या अथक प्रयत्नातून विविध विकास निधी अंतर्गत एकशे एकोणीस कोटी सदतीस लक्ष रुपयांच्या विकास कामांचा भूमिपूजन व लोकार्पण समारंभ आज सात सप्टेंबर रोजी मलकापूर तालुक्यातील वाघुळ, वडोदा, पान्हेरा, बहापुरा, कुंडखू, कुंडबू, धरणगाव, झोडगा, अनुराबाद, हरसोडा, काळेगाव, नरवेल, म्हैसवाडी, तालसवाडा, तांदुळवाडी, वाघोळा, चिंचोल, दुधलगाव, रणथम, विवरा, शिवणी, भालेगाव, हिंगणाकाजी, देवधाबा, गोराड, खामखेड या गावांमध्ये विविध विकासात्मक कामांचा भूमिपूजन केले.